कैसी हैं आप?
ठीक हूँ, तुम कैसी हो?
आपसे एक बात पूछूं माँ? याद है आपने मुझसे कहा था कि सास माँ का रूप होती है, फिर आपने अपनी माँ का ख्याल क्यों नहीं रखा?
हमने कोशिश की तुलसी, बहुत कोशिश की, कोई कसर नहीं छोड़ी, लेकिन ये हमारे बस की बात नहीं है। उनको संभालना,
अगं
उनकी देखभाल करना, उन्हें समझाना
रडतेस का? अगं सिरियल चालू आहे ती.
सिर्फ तुलसी ही कर सकती है और कोई नहीं।
काकू बघा ना, तुलसीला सर्व मिळून त्रास देत आहेत.
एक बेटी अपनी माँ को नहीं संभाल सकती,
कोणी तिला समजून घेतच नाहीये.
अगं ते खोटं असतं सगळं बाळा, रडू नको बरं.
लेकिन वो तो अपनी बेटी को कह सकती है ना कि वो उन्हें संभाले।
बेटी माँ का कहा जरूर मानेगी माँ, लेकिन क्या एक बार भी आपको अपनी बेटी या होने वाले पोता पोती की याद नहीं आई? एक बार भी दिल नहीं चाहा कि मुझसे आकर मिले?
काकू मी निघते, काका येण्याची वेळ झाली आहे ना.
बरं, किती वेळा सांगितलं मला काकू म्हणायचं नाही, आई म्हणायचं.
हो आई, हो मी निघते आता.
ठीक आहे?
अच्छी तरह से जानती।
बर.
तुला कित्येकदा सांगितले आहे, तिला घरात घेत जाऊ नकोस.
अहो, ती खूप गुणी मुलगी आहे होती.
तू मला शिकवू नकोस. Shoe shoe shoe. आता घरी जाऊन पुन्हा आंघोळ करावी लागेल.
वीणा,
हा बाबा.
आज चहाचं नाही विचारलंस?
बाबा चहा आणू? तुम्ही पिणार का?
हो, गरज आहे.
हो आणते.
वीणा, लक्ष कुठे तुझं?
काय ना बाबा.
चाल, आज पण तू जोश्या तुला बरं वाईट बोलला.
पण बाबा माझं काय चुकलं?
चुकलं तुझं नाही का पोरी? आपण खालच्या जातीचे आहो ना, म्हणून हा फरक. तू जात नको जाऊ त्या जोशाकडे.
पण बाबा, बाबा माझा काकूंवर खूप जीव आहे आणि त्यांचाही माझ्यावर.
ताईंचं मन आहेच ग मोठं. तुझी आई गेल्यानंतर त्यांनीच तुझा सांभाळ केला.
अरे गावडीनं मुलीचं लग्न किती छान केलं एकदम थाटामाटात रे.
हो तर गावडीने मुलीचं लग्न एकदम जोमात केले बरे.
जेवण पण किती एकदम छान बनवलं होतं.
जेवण म्हणजे मी तर दोन दोन गुलाबजामुन खाल्ले. अरे जोशा, कसा आहेस? खूप दिवस झाला दिसलाच नाहीस.
मी मजेत, तुम्ही कसे आहात?
मजेत एकदम.
मजेत एकदम.
अरे त्या गावडीच्या मुलीच्या लग्नाला नाही आलास?
हे, काय केले असते लग्नाला येऊन? आलो असतो तर बाटलो गेलो असतो.
बाटलो गेलो असतो म्हणजे?
अरे त्या गावडीने सून कोणती केली आहे? खालच्या जातीची ना, म्हणून बाटलो गेलो असतो.
चल रे निघूया.
डोळे फुटलेत का तुझे? शी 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 शी, आजचा दिवस माझा बेकार झाला. आता घरी जाऊन पुन्हा आंघोळ करावी लागेल.
बड़ा होता जा रहा है। <laughs> भाभी, भाभी आप बैठिए ना। भाभी आप कहाँ चली गई थी? हाँ भाभी, इस तरह कोई अपनों को छोड़ के जाता है क्या? हम बहुत नाराज हैं आपसे।
इसलिए तो माफी मांगने आई हूँ, कान पकड़ के माफी मांगती हूँ।
पुन्हा टीव्ही काय बघत बसली आहेस?
अब माफ कर लीजिए। <laughs> कितने सुंदर लग रहे हैं दोनों।
चल आंघोळीला पाणी ठेव.
हम्म। अच्छा तुषार जी, आप मेरे गौतम से छोटे हैं, इसलिए आपका ख्याल गौतम भैया रखेंगे।
अहो पण तुम्ही तर आंघोळ करूनच गेलेलात ना.
लेकिन अनिकेत, तुम मेरे गौतम से बड़े हो ना, ख्याल तुम्हें रखना पड़ेगा।
अगं हो, पण येताना अशुद्ध झालो की तुझी लाडकी अभद्रीचा स्पर्श झाला. जा पाणी ठेव, त्यात थोडं गोमूत्र शिंपड. ही कायदेशीर खरी येते.
अभी बाहर गए।
हा
दरअसल भाभी,
वैतागली ती. आ
अहो काय झालं, काय झालं? अहो काय झालं? अहो उठा. अहो काय झालं? अहो काय झालं? अरे, बसा बसा.
जोशा आहे का घरात?
काका थांबा. अरे या या.
नमस्कार वहिनी.
नमस्कार वहिनी. अरे अमित, बरं झालं आलास तू. जोशाला तेवढा तुझा आधार.
हो काका, कालच आईचा फोन आला, तसाच निघालो नाशिकवरून.
अहो बघितलं का, तुमचे मित्र आलेत, कुलकर्णी आणि वाघमारे आलेत.
या या. असं
तुम्ही ना जास्त बोलू नका, डॉक्टरांनी तुम्हाला बोलू नको म्हणून सांगितलंय ना.
हो रे जोशा, जरा आराम कर. आजच आला आहेस ना हॉस्पिटलमधून.
आणि हो, आरामच कर, काळजी घे, आम्ही येऊ परत. चला वहिनी, येतो हा.
चला वहिनी, येतो.
चला.
चल रे अमित.
काळजी घे हा पप्पांची.
हो हो काका. अरे सर, तुम्ही का आलात? अहो मी हॉस्पिटलला येणारच होतो रिपोर्ट्स घ्यायला.
अहो नाही, मी याच दिशेने येत होते म्हणून येता येता रिपोर्ट्स आणले. चला आलेच आहे तर काकांना सुद्धा चेक करेन.
अरे सिस्टर, बरं झालं तुम्ही आलात ते, नाहीतरी यांचे पथ्य आणि गोळ्या हे विचारण्यासाठी मी हॉस्पिटलला फोन करणारच होते.
कसं वाटतंय आता काका? आणि हो, आताचे रिपोर्ट सगळे नॉर्मल आले.
अहो तुम्हाला माहिती आहे का, याच सिस्टरनी तुम्हाला रक्त दिलंय. तुमचा ओ निगेटिव्ह रक्त ना ते कुठेच मिळत नव्हतं.
का बाळा, नाव काय तुझे?
शीतल.
आभार तुझे, तुझ्यामुळे मी वाचलो.
अहो त्यात काय काका, हे आमचं कर्तव्यच आहे.
काका, तुमची तब्येत कशी आहे? तुमच्या आवडीची खीर करून आणली आहे मी.
हिला बाहेर जायला सांगा, ही माझ्या नजरेसमोर सुद्धा नको आहे. बाहेर जायला सांगा.
थांब वीणा.
बाबा, तुम्ही असं का वागता वीणासोबत? तिने काय बिघडवलंय तुमचं?
धर्म धर्म
धर्म धर्म म्हणजे काय? माणसाचा सगळ्यात मोठा धर्म म्हणजे माणुसकी.
तू मला शिकवू नकोस,
बरोबर, शिकून पण काय फायदा?
मला शिकवतोय, मला शिकवतोय.
बाबा त्या
मला यांनी घर भ्रष्ट करून टाकले, धर्म भ्रष्ट करून टाकले यांनी मला. जा तिच्याच मागे जा.
वीणा, अगं मला तुझ्याशी काही बोलायचंय.
अगं ऐकशील? मला तू खूप आवडतेस. मला लग्न करायचंय तुझ्याशी, करशील?
मस्करी पुरे झाली आता.
अगं मस्करी नाही ग, असं तुझा मूड फ्रेश करायला म्हणून बोललो.
पण तुझे बाबा माझ्याशी असं का वागतात रे? आणि जेव्हा आपल्या प्रेमाबद्दल कळेल त्यांना तेव्हा तर ते काय करतील? खूप भीती वाटते अमी, आपल्या नात्याला स्वीकारतील का?
हे बघ, बाबांचं नाही माहीत, पण आई नक्की स्वीकारेल, कळलं?
पण माझी काय चूक? मी खालच्या जातीची आहे तर.
चूक तुझी नाही ग, चूक समाजाची आहे, बघणाऱ्यांच्या दृष्टिकोनाची आहे. तू चल, मी आहे. हं? चल.
शीतल, इथलं काम झालं असेल तर चल घरी.
शीतल, तू यांना कशी ओळखतेस?
काका, मी वीणाकडेच येत होते म्हणून येता येता रिपोर्ट्स घेऊन आले. वीणाच मला म्हणाली की रिपोर्ट्स घेऊन ये म्हणून. काका, वीणा माझी बहीण आहे.
काय?
अरे जोशा, आतापर्यंत तू जात धर्म पाळत आलास. माझ्या मुलीचा स्पर्श जरी झाला तरी तू अशुद्ध व्हायचास, अंघोळ करायचास. खालच्या जातीच्या लोकांच्या लग्नाला जात नाही रे तू. आज तुझ्या अंगात जे रक्त आहे त्यातले अर्धे रक्त या शीतलचे आहे. आता दे ते पण काढून. तुला खालच्या जातीच्या मुलींचं रक्त कसं चालेल रे? आम्ही जर तुझ्यासारखे वागलो असतो तर आज हिने तुला रक्त नसतं दिलं रे. आणि जात धर्म पाळायला इथे तू बसला नसतास. जात धर्म ही फक्त नावे आहे रे. ते न बदलता एक माणूस म्हणून जगायला शिक.
वीणा, मी तुझ्याजवळ खूप वाईट वागलो. मला माफ कर वीणा, मला माफ कर.
काका, असं नका बोलू तुम्ही. तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहात. तुम्ही मोठे आहात. मोठ्याने आश माफी नाही मागायची, आशीर्वाद द्यायचा असतो.
माझा आशीर्वाद नेहमीच तुझ्यासोबत आहे.
काका, मला एकटीला आशीर्वाद नको आहे, आम्हा दोघांना आशीर्वाद द्या.
आम्हा दोघांना हवंय.
आणि हे कधी झाले?
कधी का झाला असेल ना, जे झालंय ते खूप छान झालंय. मला ही सून म्हणून खूप पसंत आहे.
तुझी पसंत ती माझी पसंत. अरे वा, आता लवकरच मुहूर्त बघायला हवा.
चला, शेवटी ह्यांचं जुळलं वाटतं.
चला तर चला तर मग आता सेल्फी घेऊया.
या, या, या.